हाय हॅलो भाऊ बहिणीनो, कसे आहेत तुम्ही? छानच असाल अशी मी आशा करते बरं का. मी सुद्धा छान आहे, पुण्यात आहे. 4 दिवस झालं हं? नुसती फिरायले या. तिकडं नवरा बोंब मारायला या. मुंबईवरून आले ते दिवशी चंदननगरला गेले. चंदननगरमध्ये 2 दिवस मुक्कामाला होते बहिणीच्या इथं माझ्या. तिथून तिकडं निगडीला गेले. मानलेला भाऊ आहे हो माझा. व्हिडिओ टाकलेत की मी त्यांच्यासोबतचे. त्याची बायको गरोदर होती म्हणून चालता चालता आपलं उभे उभी ओटी भरून तिथून एका घंट्या 2 घंट्यात निघाले. मोशीमध्ये आले मुक्कामाला. मोशीमध्ये माझी बहीण आहे शेंडेफळ, लास्ट बहीण माझी व शेवटची, सगळ्यात लहानी बहीण मोशीमध्ये राहते या. मोशीमध्येच घरदार घेतलं या. आणि तिथं एकच मुक्काम राहिली बहिणीच्या इथं. आणि रात्री आली उशिरा मोशीहून इकडं धनकवडीला. धनकवडी माहिती आहे का तुम्हाला? लय लांब आहे मोशीवरून इकडं, म्हणजे कमीत कमी मला 1-1.5 तास लागलं मोशीहून इकडं धनकवडीला यायला. गाडी करून 650 रुपये गेले गाडीला. बघा, माझे नाही गेले, बहिणीच्या नवऱ्याचे गेले. मग आता इथं माझ्या पाठचा भाऊ आहे, त्याच्या घरी आहे मी आता सध्या. आता रात्री आली म्हणल्यास आजच कसं निघावा, आजच्या दिवस राहणार आहे एक रात्र अजून, आणि मग जाणार आहे उद्याच्याला नवऱ्याच्या घरी. आणि मग तिथं गेलं की मग आपला धमाका चालू. इकडं जरा बरोबर दिसत नाही हो मला. तेवढं कळतंय की आपल्या नवऱ्याच्या घरी कसंही चालतंय, सगळं फ्रीडम मिळतंय चार दिवाराच्या आत. म्हणजे जसं तुम्हाला आवडतंय ना तसं बोलण्यासाठी म्हणायले बरं का, दुसरं काही नाही. दुसरं उगाच चुकीचं काही समजीत बसतान. हां, जे आवडतंय ना तसं बोलायला फ्रीडम मिळतं या आणि मग तुम्हाला ऐकाय भेटतं या. आता मी इथं भावाच्या इथं आहे, इथं आता हे व्हिडिओ टाकायले की मी बोलून, पण आता ह्या माझ्या बोलण्याला कोण किंमत देणार आहे? कोणीच नाही, कुत्रंसुद्धा हुंगीत नाही. हे मला माहिती आहे बरं का. पण आता 2 दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही. आणि जे व्हिडिओ टाकलेत का ते ते मानलेल्या भावाच्या इथं गेलेली आहे, ती वटी भरलेली, त्याच्या इथं जेवण खावण केलेलं सगळं मी टाकलं आहे बरं का. पण दिले का महत्त्व कोणीतरी माणुसकीला? समजून घेणाऱ्याला खरोखर ती माणुसकी आहे जे मी दाखविली ना, ती माणुसकी आहे व बाकी काही नाही. बहीण भावाचं नातं म्हणते तर सगळ्यात पवित्र, श्रेष्ठ. आणि तसंही सख्या भावापेक्षा मानलेले भाऊ खरोखरच महत्त्व देते तर नातं टिकवायला, टिकवून ठेवण्याला इमानदारी करीत बरं का मानलेल्या बहीण भावाच्या नात्यामध्ये. त्याच्यापैकीच आहे ते एक. पण हे कुणाला कळणार आहे? हं? त्या मानलेल्या भावाच्या बायकोचं म्हणजे बघितलं ना तुम्ही, दिवस गेलेले आहेत तिला, 7वा महिना चालू आहे. अनिशा आली मी पुण्याला, ती बी पुण्यातच राहतं या निगडी साईडला. म्हणलं माय चला चलत चलत वटी भरावी म्हणून त्याच्या घरी गेले होते. साडी चोळी जे असतंय ते वटी भरायचं आपलं परंपरा, त्या पद्धतीनं साध्या सिंपल वटी भरली, आपलं खाल्लं, उली तिली जेवण केलं आणि निघाले तिथून. मग इकडं मुकामाला बहिणीच्या इकडं आले मोशीला. तिथं एक मुकाम राहिले मोशीमध्ये. मोशीतून आता इकडं आले रात्री भावाच्या इथं माझ्या धनकवडीला. पण आता ही माहिती मी किती बी दिली तर ही कुणाच्या कामाला येणार आहे? कुणाला ऐकू वाटणार आहे? कुणालाच नाही. हं? माणूस की कुणाला समजून घ्यायची आहे? हां, फक्त मज्जा कशात येते या, आणि मला चांगलं कळालं आहे मजा कशात येते या. पण ती मजा जी येते ना तसं बोलायला मी काही सडक छाप नाही रस्त्यावरची किंवा कचऱ्यातली उठून आलेली कुठंही चालू करायला. कळलं? हां, आपल्या नवऱ्याच्या घरी फ्रीडम मिळतं या म्हणून म्हणलं या.
तुम्हाला जे आवडतंय ना ते बोलायला फक्त बरं का. हां, आणि ती गोष्टच वेगळी असते नवऱ्याच्या घरची. म्हणून माझे डॉलर काहीच व्हायना तर आज 3 दिवस झालं, 3 दिवस झालं डॉलर व्हायना तर. का तर जसं तुम्हाला आवडतंय तसं मी काहीच बोल नाही. किती लॉस व्हायला माझं बघा, विचार करा तुम्ही आता. नाहीतर 4 5 4 5 6 डॉलर रोज होते. तर पटकन जायचं आहे मला आता पुन्हा ह्याला मुंबईला. झाला आता, भेटी गाठी झाल्या. चल माय, जाऊ दे. ज्याला माणुसकी कळती ते मला नक्कीच सपोर्ट करते ना माझ्या ह्या व्हिडिओला. हां, अजून काय बोलू आता ह्याच्या पुढं काय आहे? हां, जे आहे ते तुम्हाला तुमच्यासमोर आणायले. पुण्याला येणार होते ते बी सांगितलं आहे. पुण्याला आल्याच्यानंतर कुठं कुठं गेले, कशी कशी कुठं कुठं राहिले, काय काय केलं ते बी तुमच्यासमोर आहे. आणि त्याच्यामध्ये एक माणुसकीसुद्धा दाखवलेली आहे. रक्तामासाच्या नात्याला तर माणूस कसंच लांब करू शकत नाही, पण लांबल्या नात्याला जवळ कसं करायचं आहे ते बघा त्या व्हिडिओमध्ये. मानलेल्या नात्याला, मानलेलं नातं आहे ते माझं. जे व्हिडिओ टाकलेत ना ते ज्याला समजन ते बघन आवर्जून, ज्याला समजतच नाही त्याला काय घेणं देणं नसतं बरं का. पण असे एका दुक्का बोलायला नक्की येते तर. तसल्या बिनडोक ढोरांना कोण लक्ष द्यायला, मी नाही लक्ष देणार. त्याच्यात माझा फायदा तर काहीच नाही, नुकसान होईन उलट तशा बिनडोक ढोरावर लक्ष देऊन. मी माझे डॉलर कसे वाढणार आहेत त्याच्यावर लक्ष देणार आहे. हां, आता डॉलर वाढवण्यासाठी मी काय बी करीन असं सुद्धा नाही बरं का, आधीच सांगून ठेवायली. हां, उगाच आपलं. चला.